बुडे एवढे मामाची पॅन्ट धुवून आण ग. आणि त्यात कागदपत्र असतील महत्वाची, नीट धुवून आण.
बर बर.
बाई ग पिचली माझी बांगडी, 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 बाई ग पिचली माझी बांगडी.
बाई, मामानं आत्याला अंगठी कधी केली? आत्या, आत्या, मामा तुम्हाला असली अंगठी कधी केली?
बघू बघू. ही अंगठी कोणाची आहे?
अगं तुलाच केलती का?
असली जुनी कुठल्यासाठी विशेष सांगा ही.
आत्या, आत्या, बघा ही काय असलं, बघा बघा.
कोणाचं हे?
अगं तुलाच केलत का? टेंबडे, तुला कवा चहा करून आण म्हणलं होतं, केला का तू चहा?
शेंबडे तोंडाच्या, मी काय बोलले होते का तुम्हाला? मी काय शेंबडे आहे काय?
आत्या, आत्या, मला 500 रुपये द्या.
मी कुठलं देऊ तुला 500 रुपये?
हे काय तुमच्या हातात इथं?
ए बाय, तुला राह वाटलं राहा, नाही तर जा तुझ्या तुझ्या घरला.
मामा, मामा, तुम्ही पॅन्ट धुवायला टाकली काय व?
होय, का ग?
पॅन्ट धुवायला टाकताना पैसे बघाच नसते त्या काय?
का ग?
तुमच्या पॅन्टीतले पैसे आत्याने घेतलं सगळं.
काय?
मग काय तर, जावा बघा जरा आत्याकडे.
अहो, तुमचे पॅन्ट पैसे होते काय हो?
मग?
अहो हो का, हो का, भिजले जरा.
आणि इकडे. बघ, लग्न झाल्यावर सुद्धा मी तुला शाळा शिकवली. दहावीची परीक्षा दे म्हणलं, बरं झालं का नाही? आता तू 11वीला सायन्सला ऍडमिशन घेणार का कॉमर्सला का?
आता धुण्या भांड्याची चार घर जादा करते.
जय श्रीराम.